विरोधकांची एकी त्या ठिकाणी करणं हाच खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या समोर पर्याय आहे आणि ते काम आम्ही लोक एकत्रित बसून करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणून आम्ही 3-4 बैठका घेतल्या, त्याला नाव इंडिया असं दिलं आणि इंडियाच्या नावाखाली विविध विचाराचे, त्याच्यामध्ये डावे आहेत, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आहे, त्याच्यामध्ये केजरीवाल आहे, त्याच्यामध्ये अन्य आहे, या सगळ्यांना एकत्र घेऊन आज देशाला पर्याय द्यायची भूमिका आम्ही घेतो आहोत. येत्या 15 दिवसामध्ये त्याची एक महत्त्वाची बैठकी कदाचित घेतली जाईल आणि त्या बैठकीमध्ये उद्याच्या निवडणुकीला कसं सामोरं जायचं हा विचार करण्याची भूमिका स्पष्ट होईल. महाराष्ट्रापुरतं इलेक्शनला सामोरं जात असताना आमची भूमिका त्याच्यामध्ये अशी इंडियाची की काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि त्याच्यावर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना असेल, डावे पक्ष असतील, शेतकरी कामगार पक्ष असेल आणि अलीकडेच माझी बैठका झालेल्या आहेत आणि त्यामध्ये वंचितचे प्रमुख श्रीयुत आंबेडकर त्यांच्याबरोबर सुद्धा झालेली आहे आणि ती बैठक माझ्या मते योग्य रस्त्यावर आहे. आमची चर्चा चालू आहे, पण त्याच्यामध्ये एक भूमिका Prakash Ambedkarांनी आमच्या बैठकीत घेतली की त्यांचा एक सूत्री पहिला कार्यक्रम हा आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदींना सत्तेवरून हटवणं या कामाला त्यांचा पक्ष पूर्णपणानं सहकार्य करायला तयार आहे. आणि म्हणून मी इंडियामधल्या आमच्या बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांशी बोलणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की Prakash Ambedkar यांनाही आपण इंडियामध्ये सामील करून घेऊ आणि लोकांच्या समोर एक प्रकारचा हा पर्याय त्या ठिकाणी करायचा आहे. आणि ते करत असताना काही ठराविक कार्यक्रम हा इंडियाच्या वतीने घ्यायचा आहे. तो शेतकऱ्यांच्याबद्दलचा असेल, तो तरुणांच्याबद्दलचा असेल.